नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण आम्ही जे सांगतो आहोत ते राजकारणातले मधले अर्थ आहेत आणि ते समजून घेतले तरी आपल्याला हे कळतं की राजकारणातली कोणतीही गोष्ट ही संकेताचाच भाग असते आणि ते संकेत आत्ता असं दिसत आहेत की धनंजय मुंडे ह्यांच्या दृष्टीनं येणारा काळ हा सुद्धा कठीण आहे आणि बीडच्या दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाचा धक्का पंकजा मुंडे यांना सुद्धा बसलेला आहे. अजित पवार यांनी ज्या पद्धतीनं धाडस दाखवलंय, खरं तर धाडस दाखवणं हाही शब्द मोठा धाडसाचा आहे. एकतर अपरिहार्यता म्हणू आणि एका अर्थाने जर श्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतःकडे कायमच ठेवत असतील तर बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी स्वतःकडे घेणं ह्याचे अनेक अर्थ आहेत. आणि मला असं दिसतंय की अजित पवार यांच्या राजकारणाचा एक असा पडाव आलेला आहे की ज्या पडावावरती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा एका वेगळ्या पद्धतीच्या भूमिकेत आहे. कदाचित राष्ट्रवादीची जी मूळची ओळख होती की हा पक्ष हा मराठ्यांचा पक्ष आहे, अर्थात शरद पवारांच्या समन्वयी राजकारणामुळं इतर जाती धर्माचे नेते सुद्धा ह्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात होते, परंतु छगन भुजबळ आणि त्या पाठोपाठ धनंजय मुंडे यांच्यावरती बीडच्या प्रकरणामुळे आलेलं बालंट आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं त्यांच्या राजकीय कारकिर्दीला मिळालेला स्वल्पविराम पाहता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बीडचं पालकमंत्रीपद हे अशा वेळेला की जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव हा जालना आणि बीड जिल्ह्याच्या मर्यादेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तेव्हा त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेणं ही मोठीच गोष्ट आहे. आणि त्यातनं जो समाज तसा अजित पवार यांच्या मागे नाहीये असं जे चित्र साधारणतः लोकसभा निवडणुकीमध्ये तयार झालं होतं, कारण त्यांनी शरद पवार यांची साथ सोडली, तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा तो समाज जो एक मोठा व्हॅक्यूम मला दिसतोय, कारण हा समाज आता भारतीय जनता पार्टीच्या बरोबर नाही असं जवळपास एक चित्र तयार झालं. शरद पवार यांना विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं राजकीय यश मिळालं त्यानंतर हा व्हॅक्यूम कोण भरून काढेल? काँग्रेस पक्ष तर अक्षरशः निस्तेज आहे. म्हणजे ज्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये ही घटना घडली त्याच केजच्या असलेल्या आणि आता राज्यसभेच्या सदस्य असलेल्या रजनी पाटील यांनी ह्या घटनेबद्दल अवाक्षर काढलेलं नाहीये ना काँग्रेस पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, प्रवक्त्यांनी, कारण प्रदेशाध्यक्ष कोण आहे त्यांनाच माहिती, ते कुणीही या बीडच्या घटनेबद्दल बोललेलं नाही. त्यामुळं मराठा समाजासाठी पर्याय म्हणून आजच काही नाही राहिलेला. आणि त्यावेळेला जर अजित पवार यांचा गट हा भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने काही विचार करत असेल तर त्यांनी बीडचं पालकमंत्री पद घेणं ह्याला अनेक अर्थ आहेत. आणि अर्थात हा सगळ्यात मोठा धक्का आहे तो धनंजय मुंडे यांना आणि सगळ्यात मोठा मेसेज आहे तो बीडच्या जनतेला की अजित पवार यांचा जो काही खमक्या वगैरे स्वभाव आहे असं म्हणतात, तर त्यातनं आता बीडमध्ये घडलेल्या प्रत्येक गोष्टीची सांगड ही अजित पवारांच्या बीडच्या पालकमंत्री पदाशी जोडली जाईल. आणि त्याच वेळेला ज्या मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव जालना जिल्ह्यामध्ये आहे, त्या जालना जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे पंकजा मुंडे यांना देणं हे माझ्या मते त्यांनाही तो एक प्रकारचा धक्का आहे. कारण शेवटी जालना जिल्ह्याच्या ज्या घडामोडी घडतील त्याच्यामध्ये पुन्हा पंकजा मुंडे यांचा जो काही तिथे त्या जिल्ह्याबरोबर असलेला वावर आहे पालकमंत्री म्हणून, तो अनेक अर्थाने महत्वाचा ठरेल. कारण पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांना नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ नका म्हणून काही मराठा संघटनांच्या नेत्यांची मागणी आल्याचं समजत होतं. आणि अशा वेळेला जिथे मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव आहे त्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना दिलंय, म्हणजे अनेक अर्थाने ते त्यांच्यासाठी चॅलेंजिंग आहे. आणि पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद न देणं ह्यातनंही तो मेसेज आहे. सो असो, तर आपण जरा एकदा ही यादी वाचून दाखवली. एक तर साधारणपणे चर्चा खूप वेगवेगळ्या होत्या. चर्चा ही होती की एक कुठला तरी वेगळा फॉर्म्युला श्री देवेंद्र फडणवीस आणतील, कदाचित पालकमंत्री पदाची यादीच जाहीर होणार नाही, कदाचित जे ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत ते त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलंच जाणार नाही. आता पुण्याची चर्चा होती की पुण्यामध्ये जर PCMC आणि पुणे महानगरपालिका जिंकायची असेल तर अजित पवारांकडे पालकमंत्रीपद देऊन कसं चालेल. पण अजित पवारांकडे दोन पालकमंत्रीपद आहेत, पुण्याचंही पालकमंत्रीपद आहे आणि बीडचंही पालकमंत्रीपद आहे. म्हणजे अजित पवारांकडं त्यांना जे हवं ते आहेच, पण एक ॲडिशनल जबाबदारी आलेली आहे आणि ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली. याचा अर्थ त्या त्या पक्षाला त्या त्या मंत्रिपदाच्या प्रमाणामध्ये तो तो महत्वाचा जिल्हा देण्याचं ठरवलंय. सो सगळ्यात महत्वाची जबाबदारी जी दिसतेय मला ती जर पालकमंत्री पदाच्या दृष्टीनं बघितली तर मुंबई शहर आणि ठाणे हे दोनही जिल्हे हे एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलेले आहेत. त्यांचा योग्य तो सन्मान केला, पण त्यांच्या सहकार्याचं काय केलं ते बघू. ऑब्व्हियसली गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिवंगत RR Patil ह्यांनी आपल्याकडे घेऊन एक पायंडा पाडलेला होता. तो पायंडा श्री देवेंद्र फडणवीस यांनी कायम ठेवलाय. आणि हे विसरून चालणार नाही की गडचिरोली जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे खनिज इंडस्ट्रीज आलेल्या आहेत आणि त्या खनिज इंडस्ट्रीच्या दृष्टीनं जो एक वेगळा तिथे इकॉनॉमिकल हब तयार होण्याची शक्यता वाढीस लागली आहे, जे कॉर्पोरेट क्षेत्राला आवश्यक असलेल्या गोष्टी आहेत, पायाभूत सुविधा वगैरे, त्याही दृष्टीनं देवेंद्र फडणवीस यांचं तिथं असणं हे आवश्यक आहे. तसंच या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी 2025 अखेरपर्यंत आपण या देशात नक्षलवाद समूळ उच्चाटन करू असं जे म्हटलंय त्याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याची जो जो रेड झोन ह्या देशाचा आहे त्यातला जसा छत्तीसगड, तेलंगणाचा काहीसा भाग, महाराष्ट्राचे हे 2-3 जिल्हे, तर त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे हा जिल्हा आहे, ते महत्वाचं आहे ते यासाठी. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ते काही नवीन नव्हतं. मुंबई शहर हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं महत्वाचं होतं आणि त्या शहराचा पुन्हा एकदा पालकमंत्री पदाची जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्याकडे दिल्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं ही अडचणीची गोष्ट असेल, कारण ज्या शहरामध्ये उद्धव ठाकरे यांचं जे काही उरलं सुरलं बळ आहे, जिथे आदित्य ठाकरेंचा वावर आहे आमदार म्हणून, त्या शहराचं पालकमंत्री पद एकनाथ शिंदे यांच्याकडे, त्यामुळे ते काय पद्धतीचं राजकारण करतील त्याचा अंदाज आहे. पुण्याचं मी बोललोच तर पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे आहे. ज्या बावनकुळे यांना मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट नाकारण्यात आलेलं होतं, त्यांच्या पत्नीलाही तिकीट नाकारण्यात आलेलं होतं, त्यानंतर राजकारणाचे चक्र कसं उलटं फिरतं बघा, त्या चंद्रशेखर बावनकुळे यांना अक्षरशः त्यांचा जो पॉलिटिकल राईज आहे हा देवेंद्र फडणवीस इतकाच महत्वाचा आहे. अर्थात ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झाले, पुन्हा मुख्यमंत्री झाले म्हणून त्याची चर्चा आहे. परंतु चंद्रशेखर बावनकुळे हे ज्याला आपण राजकारणामधले तुम्ही त्याला मोठे म्हणू नका पण फिनिक्स पक्षी ठरले, ज्यांना विधानसभेचं तिकीटही मिळालं, महसूल मंत्रीपद मिळालं आणि पुन्हा नागपूरसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाले. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, अमरावती आणि नागपूर. आणि अशा वेळेला एवढ्या सगळ्या मंडळीकडे दोन दोन जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असताना धनंजय मुंडे यांना मात्र एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळणं हे त्यांच्या दृष्टीनं त्यांच्यासाठीचा काळ किती पुढचा कठीण आहे आणि कदाचित ह्या नाहीतरी दुसऱ्या कारणामुळे त्यांचा राजीनामा होऊ शकतो का, ज्याची शक्यता मी वारंवार व्यक्त करतो आहे. थोडं बहुत राजकारणाचा अंदाज आपल्याला येतोच. तर त्याच्यानंतर हा अमरावतीने नागपूरचा भार चंद्रशेखर बावनकुळे वाहत असताना धनंजय मुंडे यांच्याकडे एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नसणं हा अनेक अर्थाने महत्वाचा मेसेज आहे. अहिल्यानगर जिथे म्हणजेच पूर्वीचं अहमदनगर, जिथे राधाकृष्ण विखे पाटील यांचं सगळं राजकीय कार्यक्षेत्र आहे, जिल्हा मोठा आहे, महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे तो, तर त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आलेलं आहे, जे कोल्हापूरचे होते आणि ज्याला कोल्हापूरच्या पालकमंत्री पदामध्ये रस आहे अशा हसन मुश्रीफांना मात्र अत्यंत छोटा असा वाशिम जिल्हा त्यांच्याकडे दिलेला आहे. चंद्रकांत पाटील ज्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद हवं असतं आणि अगदीच ते नाही मिळालं तर ते जे पूर्वी ज्या कोल्हापूर जिल्ह्याचं काम बघायचे ते तरी त्यांना मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांना सांगली जिल्हा हा तुलनेनं तसा बराच मोठा जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. गिरीश महाजन यांच्याकडे नाशिकची जबाबदारी आहे. नाशिकमध्ये खरं तर आत्ताचे विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की त्यांना पालकमंत्री पद मिळेल असं अपेक्षित आहे, परंतु पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी जो आपला अर्बन सेंट्रिक पॉलिटिक्समधला जो भाग आहे तो नाशिक त्यांच्या दृष्टीनं महत्वाचा आहे आणि तिथे गिरीश महाजनांना जबाबदारी दिली आहे. पालघरचं पालकमंत्रीपद गणेश नाईक यांच्याकडे आहे. जळगावचं पालकमंत्रीपद गुलाबराव पाटील यांच्याकडे ठेवलंय. म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटातले हे दुसरे महत्वाचे नेते आहेत की ज्यांच्याकडे महत्वाच्या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. गुलाबराव पाटलांना जळगावची जबाबदारी दिलेली आहे. यवतमाळमध्ये संजय राठोड त्यांना मिळणारच होती. मुंबई उपनगरमध्ये आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहेत. म्हणजे आशिष शेलार यांना एक दुसरा जोडीदार दिलेला आहे. रत्नागिरीला अपेक्षेप्रमाणे उदय सामंत आहेत. धुळ्यामध्ये जयकुमार रावल आहेत, अपेक्षितच आहे. जालना जिल्ह्यामध्ये श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे यांच्यावरती खूपच मोठी जबाबदारी आहे. नांदेडमध्ये जे छत्रपती संभाजीनगरचे असलेले आणि जे ओबीसी राजकारणासाठी प्रसिद्ध म्हणजे ओबीसी समाजाचे असलेले अतुल सावे यांच्याकडे जे त्या खात्याचाही कारभार बघतायत त्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. आणि थोडेसे ते त्यांच्या मवाळ स्वभावामुळं तिथं जे एक मोठं पॉलिटिकल नेतृत्व आहे श्री अशोक चव्हाण यांच्याबरोबर ते जुळवून घेतीलच. चंद्रपूरची जबाबदारी अशोक उईके यांच्याकडे दिलेली आहे. साताऱ्याची जबाबदारी शंभूराज देसाईकडे दिली आहे. म्हणजे पुन्हा एकदा साताऱ्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्याची जबाबदारी खरं तर शिवेंद्र राजेवरती यांच्याकडे येईल असं वाटत होतं, परंतु त्यांच्याऐवजी पुन्हा शंभूराज देसाई यांच्याकडे दिले. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांचा योग्य तो सन्मान हा मित्रपक्ष म्हणून भाजपनं केलेला आहे. रायगडची जबाबदारी आदिती तटकरेकडे दिली आहे. खरं म्हणजे भरत गोगावलेंची किती तीव्र इच्छा होती, परंतु तिथे आदिती तटकरे यांचा सन्मान झालाय. लातूरची जबाबदारी शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे दिलेली आहे. खरं तर लातूर हा एज्युकेशनल हब आहे, पण पश्चिम महाराष्ट्राच्या नेतृत्वानं लातूरच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारणं ही आता नित्याची बाब झालेली आहे. मध्येच थोडासा अपवाद होता, तर तसं झालंय. चक्क नंदुरबारची जबाबदारी माणिकराव कोकाटे ज्यांना नाशिकची जबाबदारी हवी होती त्यांच्याकडे दिलेली आहे. सोलापूर सारख्या मोठ्या जिल्ह्याची जबाबदारी जिथं एकही मंत्री नाही आहे तिथे जयकुमार गोरे यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे, जे मूळचे सांगली जिल्ह्यातले आहेत. हिंगोलीची जबाबदारी नरहरी झिरवळ यांच्याकडे दिली आहे. भंडारीची जबाबदारी सुशील संजय सावकर यांच्याकडे आहे. छत्रपती संभाजीनगर, मला असं वाटतं की संजय शिरसाट यांची सगळी बोटं ही तुपात आहे. म्हणजे आत्ताच त्यांच्याकडचं सिडकोचं पालक अध्यक्षपद काढून घेतलं, अदरवाईज त्यांना खातंही चांगलं मिळालंय आणि संजय शिरसाट यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर सारख्या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. धाराशिवची जबाबदारी प्रताप सरनाईक यांच्याकडे आहे. त्यांचं तुळजाभवानीवरचं प्रेम सर्वज्ञात आहे, तर तिथे त्यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. बुलढाण्याला मकरंद जाधव आहेत, म्हणजे पाटील आहेत. सिंधुदुर्गला नितेश राणे यांच्याकडे ती जबाबदारी दिली आहे. म्हणजे राणे कुटुंबाला पुन्हा दुहेरी तिहेरी लाभ झालेला आहे. अकोल्याची जबाबदारी आकाश फुंडकर यांच्याकडे आहे. गोंदियाची जबाबदारी बाबासाहेब पाटील यांच्याकडे, म्हणजे जे लातूरचे आहेत त्यांना गोंदियाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे मुख्यत्वे मला असं दिसतंय जे ज्या जिल्ह्यातले आहेत अपवाद काही वगळता त्यांना त्या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली नाही. अपवाद कुठे? अशोक तुमचा अजित पवार यांचा अपवाद कुठे आहे? तो राधाकृष्ण विखे पाटील यांचा आहे. अपवाद कुठे आहे? तर नितेश राणे यांचा आहे. पण बहुसंख्य ठिकाणी हे त्या त्या जिल्ह्याच्या ऐवजी दुसरे पालकमंत्री पद त्यांना दिलेले. कोल्हापूरची जबाबदारी प्रकाश आबिटकर यांच्याकडे, जे आरोग्यमंत्री पण आहेत, आणि त्यांना जोडून माधुरी मिसाळ यांच्याकडे सहपालकमंत्री पदाची जबाबदारी दिलेली आहे. गडचिरोलीची जबाबदारी ही आशिष जयस्वाल यांच्याकडे सहपालकमंत्री, म्हणजे 3 सहपालकमंत्री आहेत. वर्ध्याची जबाबदारी पंकज भोयर यांच्याकडे आहे. परभणीची जबाबदारी ते त्या जिल्ह्याच्याच आहे, त्या मेघना बोर्डीकर यांच्याकडे दिली. ही यादी इंटरेस्टिंग आहे. या यादीचं सार एवढंच आहे की हा धनंजय मुंडे यांच्यासाठी खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. अजित पवार यांनी एक चॅलेंज घेतलेलं आहे आणि ते चॅलेंज त्यांना सक्सेसफुली यशस्वी करून दाखवावं लागेल. म्हणजे ज्या जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीची बरखास्तीची वेळ राष्ट्रवादी काँग्रेसवरती आली आहे आणि जाहीरपणे त्यांना भूमिका घ्यावी लागते आहे की इथून पुढे फोटो काढताना आणि कार्यकर्त्यांची पदाधिकारी म्हणून निवड करत असताना विचार करा, तर त्या जिल्ह्याची आता जबाबदारी ही ज्या अजित पवारांनी घेतली आहे तर तो एक मेसेज आहे. आणि माझ्या मते बीड जिल्हा प्रशासनामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये लवकरच मोठे फेरबदल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. काही जिल्हाधिकारी जे आता अनेक वर्षापासून तिथं ठाण मांडून आहेत वेगळ्या पदावरती आणि आता जे नुकतेच पोलीस अधीक्षक झालेले आहेत, तर अशा काही मंडळींच्याही संदर्भामध्ये पुनर्विचार केला जाऊ शकतो. परंतु हा एकूणच सरकार सत्तेवरती आल्यानंतर ज्या पद्धतीच्या घडामोडी बीड जिल्ह्यामध्ये घडल्या त्याचा थोड्या बहुत प्रमाणात का असेना पण ह्या पालकमंत्री पदाच्या यादीवरती प्रभाव आहे. सगळ्यात मोठा प्रभाव तर श्री देवेंद्र फडणवीस यांचाच आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळ्या पालकमंत्री पदाची निवड करत असताना एक बॅलन्स पण ठेवलाय आणि कुठेही एकनाथ शिंदे गटाची फारशी नाराजी वाढणार नाही हेही बघितलेलं आहे. मला भरत गोगावलेचंही नाव दिसलं नाही. भरत गोगावले यांना कुठलीच संधी, अर्थात ते त्यांच्याकडे ज्या पद्धतीचं सगळं खातं आणि ते दिसतंय तर तसंही मला दिसलं नाही की तिथे काही त्यांच्याकडे फार मोठी जबाबदारी असो. तर हे सगळं विश्लेषण हे यासाठी आवश्यक आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे काही सध्या सुरू आहे, इतके मोठे आकडे आल्यानंतर, संपूर्ण बहुमतासह सरकार सत्तेवर आल्यानंतर कोणताही हनीमून पिरियड ह्या सरकारला मिळालेला नाही. ते इतकं मोठं भिंग, ज्याला आपण म्हणतो मायक्रोस्कोपी घेऊन बसलेले आहेत सगळेजण, विरोधक आणि माध्यमं सुद्धा ऑब्व्हियसली, कारण माध्यमांनी बीडची लढाई ही माझ्या मते विरोधका एवढीच किंबहुना विरोधकापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये लढलेली दिसतीये आणि जी त्यांची जबाबदारी पण आहे. तर त्याच्यातला पहिला मोठा परिणाम हा मुंडे बंधू भगिनींना बीडचं पालकमंत्रीपद न मिळणं, पंकजांकडे थेट जालन्याची जबाबदारी मिळणं आणि धनंजय मुंडे यांना तर पालकमंत्रीपदाचा कुठेच पदभार न देणं आणि श्री अजित पवार यांच्याकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या ह्या पडावावरती एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्याची आपण ह्या पद्धतीनं उकल करण्याचा प्रयत्न केला. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला असं लक्षात येत आहे की व्हिडिओ पूर्ण न बघता एक स्वतःची मतं बनवून तशा पद्धतीनं मला काय हवं आहे तेवढंच प्रेक्षकांना बघायचं, जे आम्ही आधी कधीच करणार नाही. कोणाला काय वाटतं यापेक्षा खरं काय, योग्य काय ते सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे.
काही जणांना तो आवडेल, पण बहुसंख्य जणांना तो मनापासून आवडतोय. लाखोच्या संख्येनं प्रेक्षक हे व्हिडिओज बघतायत, त्याबद्दल धन्यवाद. थांबूया पण इथे.